नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल shev bhaji.
त्यासाठी असं एक भांडं घ्यायचं आहे. आपण गॅस चालू करूया. यामध्ये घेऊया एक चमचा तेल.
तेल गरम झाले, आता आपण यामध्ये जिरं घालून घेऊया.
आपलं जिरं फुलून वरती आलेलं आहे. आता आपण घेऊयात अर्धा चमचा तीळ, पांढरे तीळ आहेत हे. आता घ्यायचं आपण ठेचलेला लसूण. मी इथे चार ते पाच पाकळ्या ठेचलेला लसूण घेतलेला आहे. आता हा लसूण थोडासा लाल करून घेऊया आपण. तुम्हाला हवा तर तुम्ही आलं आणि लसणाची पेस्टही ह्यामध्ये घेऊ शकता. लसणाचा रंग बदलला की आता आपण घालूयात कढीपत्त्याची चार ते पाच पानं, असे तोडून घालायचेत. आता यामध्ये घ्यायचा आहे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला, तो घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपण छान लाल करून घेऊयात. आता आपण एक मिनिटासाठी हा कांदा झाकण ठेवून शिजवून घेऊया, म्हणजे आपला कांदा मऊ होईल. आपला कांदा छान मऊ शिजलेला आहे आणि त्याचा रंगही खूप छान चेंज झालेला आहे. आता यामध्ये मी प्युरी करून घेतलेली आहे. यामध्ये आहे एक मोठ्या आकाराचा टमाटा, थोडीशी कोथिंबीर आणि एक लवंगी मिरची. ही आता आपण छान पेस्ट भाजून घेऊया. आता ही पेस्ट आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया छान. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले घालून घेऊयात. थोडीशी हळद, रंगाची मिरची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. धने आणि जिरे पावडर हे ऑप्शनल आहे. आणि हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे तो एक चमचा. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला टाकला तरीही चालेल. अर्धा चमचा मीठ. आता हे आपण छान एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालूयात, म्हणजे हे मसाले करपणार नाही आणि छान शिजतील.
आता हे आपण झाकण ठेवून छान शिजून घेऊयात. आता आपण झाकण खोलून चेक करूया. मसाले खूप छान आपले परतलेले आहेत. आता मी हे थोडंसं पाणी घालते. गॅस फुल करूया. आणि आता तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं तुम्ही त्यामध्ये पाणी घालायचं. आता आपण ह्याला छान उकळ काढून घेऊयात. एक थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडीशी कस्तुरी मेथी घालूया. ही आपण न घासताच घालूया, म्हणजे हे दिसायला खूप छान दिसते. हे पण ऑप्शनल आहे, पण याच्याने पण फ्लेवर खूप छान येतो भाजीला. आपल्या भाजीला खूप छान उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि थोडीशी उकळ थंड झाली की आपण यामध्ये शेव घालूयात. आता आपण यामध्ये शेव घालूयात. आपली शेवभाजी तयार आहे. आता आपण ही सर्व करूयात.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.